नमस्कार, मी पूनम. इथं पटकन अशी होणारी शेवची भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी इथं मी 2 कांदे घेतले आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहे. कांदा टोमॅटो कट करून घेतला, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली आहे आणि बारीक कट करून कोथिंबीर पण घेतलेली आहे. तेल इथं मी 1 आणि अर्धा पोळी घेतला आहे. तेल छान तापलं की तेलामध्ये कढीपत्ता, मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे आणि इथं मी बारीक कट करून घेतलेला कांदा पण टाकलेला आहे. तर आज मी माझं रुटीन वगैरे काही शेअर केलेलं नाही. ही शेवची भाजीची रेसिपीच म्हणलं शेअर करू. पटकन पण होती, भाजीला वगैरे काय नसलं तर लगेच होती, त्यामुळे म्हणलं हीच रेसिपी शेअर करू. इथं अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे आणि इथं मी बारीक कट केलेला टोमॅटो पण टाकलेला आहे. जास्त मसाले वगैरे काही टाकण्याची गरज नाही. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट असलं तरी छान अशी शेवची भाजी होती. भाजीला काय नसलं तर पटकन पण होती. तर हीच आज रेसिपी शेअर केलेली आहे. तर इथं मी कोथिंबीर, मीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि मसाल्यांमध्ये मी इथं घरची चटणी घेतलेली आहे आणि इथं मी मिसळचा अर्धा चम्मच मसाला घेतलेला आहे. बस घरची चटणी आणि मिसळ मसाला, हळद असं सुक्या मसाल्यांमध्ये इतकंच घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र परतून घेतलं आणि इथं मी तेल सुटेपर्यंत सगळे मसाले असे छान करून घेतलेले आहे. त्यानंतर इथं मी 1 आणि अर्धा ग्लास असं पाणी टाकलेलं आहे. तर एक 4 ते 5 मिनटात इथं भाजी पण झाली होती आणि ही रेसिपी मी म्हणलं शेअर करू. आणि त्यानंतर इथं पाण्याला उकळी येईपर्यंत एक दोन मिनटात लगेच उकळी आली की हे फरसाण पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. 1-2 उकळी येऊ दिली आणि इथं छान अशी शेवची भाजी पण झालेली आहे. आणि पाव गरम करून घेतले होते, कांदा, कोथिंबीर आणि फरसाण घेतला आहे. तर आजची शेवची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि रेसिपी कशी केली आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.